इयत्ता सांगते.
मी इयत्ता सातवी शिकते.
नमस्कार, माझे नाव सावली बसरेगड. मी इयत्ता सातवी शिकते. आमच्या शाळेचे नाव डॉक्टर भैयासाहेब वळसंगकर प्रशाला तिरे.
माझ्या प्रोजेक्टचे नाव आहे काळाची गरज, सौर ऊर्जेचा वापर, पवनचक्कीचा वापर आणि बोर पुनर्भरण. सौर ऊर्जा ही एक पारंपरिक ऊर्जा आहे. याचा मानवी जीवनात खूप मोठा वाटा आहे, खूप मोठा वाटा आहे. सौर ऊर्जेमुळे कोणतेही प्रदूषण होत नाही. कार्बन डायऑक्साईडसारखी उत्सर्जन वायू निर्माण होत नाहीत. यामुळे हवा स्वच्छ राहते आणि जागतिक तापमानात वाढ होत नाही. पवनचक्कीचा वापर पाणी काढण्यासाठी व सिंचनासाठी होतो. बोर पुनर्भरण केल्याने आपल्याला उन्हाळ्यामध्ये पाण्याची टंचाई भासत नाही. बोर पुनर्भरण करण्यासाठी आपल्याला बोरवेलच्या साईडने खड्डा खणून त्यात विटांचे तुकडे, वाळू, खडे टाकायचे आणि उन्हाळ्या पावसाळ्यामध्ये त्यामध्ये पाणी पाझरते आणि बोरच्या पातळीत पाण्याची वाढ होते.
मोठ्याने बोल. हे हातात धरून सांगू? सौर पॅनेल्स दररोज किती युनिट्स kWh वीज तयार करू शकतात ते ठरवण्यासाठी सरासरी दिवसभरात मिळणारा सूर्यप्रकाश आणि पॅनेल्सची क्षमता यावर विचार केला जातो. उदाहरणार्थ, 5 kW सौर पॅनेल्स दररोज साधारण 20 ते 25 युनिट्स वीज निर्माण करू. सांग की लाईटीचं.
वीज निर्माण झाल्यामुळे बॅटरी चार्ज झाली आहे आणि इथे लाईट लागत आहे.
सौर ऊर्जेमुळे लागतो.
सौर ऊर्जेमुळे वीज निर्माण झाली आहे. याचा आपल्याला मानवी जीवनात खूप फायदा होतो आणि खर्च भरपूर येतो पहिल्यांदा, पण नंतर आपल्याला जास्त खर्च होत नाही. धन्यवाद.
धन्यवाद.